माझा रोज एक नवीन विषय म्हणून चालतो, चॅनल चालतो, तुम्ही बघा. मी तुमचा फोन नंबर घेईन आणि तुम्ही पण माझं रिक्वेस्ट मान्य कराल अशी अपेक्षा करतो. आणि साहेब प्लीज तुम्ही त्या ठिकाणी उभा राहा, या ठिकाणी नको धोका निर्माण करू नका.
शंभर टक्के तुमचा मुद्दा.
हा ओके. ह्या मावशी कुठले आहेत, काय आहेत, यांना माफ करा, तुम्ही जावा.
सातारा.
मी बोलतो साहेबांशी.
आम्ही तर केलं माहिती.
असू दे, असू दे, असू दे मावशी. मित्रांनो बघा, साताऱ्याच्या स्ट- आपण एका ब्रिजवरती आहोत आणि ह्या ठिकाणी हे पोलीस आहेत. वास्तविक हे हायवेचे पोलीस नाही आहेत, हे पोलीस कुठले तरी ट्रॅफिकचेच पोलीस आहेत. या ठिकाणी टू व्हीलरवाल्यांना तट अडवतात आणि अशा पद्धतीनं त्रास द्यायला लागलेत. त्यांचं गाडीचे नंबर बघा, त्यांचा व्हिडिओ बघा. हे पोलीस आहेत. तर हे या पद्धतीनं इथं थांबलेले आहेत. वास्तविकरित्या यांना इथं पॉईंट दिलाय का, आपण त्याची चौकशी करू आणि मग आपल्याला त्यांच्यावरती बोलता येईल. बघा, आता आपण गाडीतनं उतरतोय आणि त्यांना डायरेक्ट विचारतोय आपण की खास करून उतरून आलोय साहेबांशी बोलायला.
हा, बोला.
त्या साहेबांचं नाव आहे बी एस इंगुळकर.
इंगुळ.
तर साहेब, मी तुम्हाला विचारतो की मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी असे काय व्हिडिओ काढतो काय, तर तुम्ही माझा व्हिडिओ यापूर्वी सुद्धा बघितला असाल.
विचारा. हा, येस.
आज तुम्ही साताऱ्यामध्ये ड्युटी करता, हा रोड आहे.
नाही, मी व्हिडिओ नाही पाहिला.
आ- ऐका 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 ऐका, माझा आधी ऐका की हा जो रोड आहे या रोडवरती खरं वास्तविक ट्रॅफिक इतकं अडचणीचं आहे.
येस.
आज आपण या एका फॅमिलीला थांबवलेलं आहे, त्या ठिकाणी त्या मुलाला थांबवलेलं आहे.
होय.
या ठिकाणी अपघात झाला, काय झाला तर याला जबाबदार कोण?
हा.
आणि तुम्हाला या ठिकाणी तुमच्या सिनियर अधिकाऱ्यांनी किंवा तुमच्या हाजरी मेजरनी इथं ड्युटी लावलेली आहे किंवा नाही?
येस.
या पॉइंटला ड्युटी लावलेली आहे, तर या पॉइंटला ड्युटी लावण्यामागचा उद्देश काय?
येस. हेल्मेट. हेल्मेटची केस हेल्मेट केसेस
हेल्मेट वगैरे नाही आहे. त्या केसेस तुम्ही साहेब, या केसेस तुम्ही खरं वास्तविक चौकामध्ये करायला पाहिजे, ज्या ठिकाणी गाडी साईडला लावू शकतो.
हायवेवर आवश्यकता आहे.
हायवेवर आवश्यकता असेल, माझी रिक्वेस्ट आहे सर, हायवेवर आवश्यकता असेल तर ज्या ठिकाणी त्या ट्रक थांबलेला आहे त्या ठिकाणी साईडला गाडी थांबवण्याची जागा आहे, अशा ठिकाणी तुम्ही त्यांना चेक करा.
हायवेवर आवश्यकता आहे.
मी तुम्हाला विरोध करत नाहीये, पण माझी रिक्वेस्ट आहे की या ठिकाणी बघा, ही फॅमिली इथं थांबलेली आहे.
नमस्ते नमस्ते.
जर समजा एखादी गाडी आली, तुम्हाला काय त्रास झाला किंवा या मॅडमना काय झाला तर त्याला जबाबदार कोण? कारण हे स्पॉट ठीक नाहीये. सर मला एक सांगा, आपण माझी रिक्वेस्ट काय आहे सुतार साहेब, अभिजित सुतार साहेब, ती जे ट्रक आहे त्या ठिकाणी तुम्ही साईडला लोकांना घेऊन तुम्ही जर यांना काय लायसन्स चेक करा, तुमची काय ड्युटी आहे ती करा. मी हात जोडून विनंती करतो की तुमच्या अगर या नागरिकाच्या जीवाला धोका होईल असं तुम्ही वागू नका. माझा रोज एक नवीन विषय म्हणून चालतो, चॅनल चालतो, तुम्ही बघा. मी तुमचा फोन नंबर घेईन आणि तुम्ही पण माझं रिक्वेस्ट मान्य कराल अशी अपेक्षा करतो. आणि साहेब प्लीज तुम्ही त्या ठिकाणी उभा राहा, या ठिकाणी नको धोका निर्माण करू नका.
शंभर टक्के तुमचा.
हा, ओके. ह्या मावशी कुठले आहेत, काय आहेत, यांना माफ करा, तुम्ही जावा, मी बोलतो साहेबांशी.
आम्ही तर केलं.
असू दे, असू दे, असू दे मावशी.